नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीपासून केलेल्या आंब्याच्या फोडी. तर मस्त लागतात ह्या जेवणासोबत खायला. तर इथे आपण कच्च्या दोन कैरी घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात, पुसून घेतल्यात आणि याचे आता आपल्याला टोकं काढून घ्यायचे. ही कैरी आता आपल्याला कट करून घ्यायची आणि मस्त ताज्या ताज्या अशा कैऱ्या मिळालेल्या आहेत. या अगोदरही आपण कैरीची चटणी दाखवलेली आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे बघा, कैरी कट करून घेतली आणि हा पांढरा भाग असतो तो कोय असती, हे काढून घ्यायची. अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. जेवायला बसलात आणि ही रेसिपी बनवली तरी पटकन होते. तर इथे कैरी कट करून घ्यायची. आता आपल्याला चौकोनी फोडी करून घ्यायच्या त्याच्या, ज्या प्रकारे आपण लोणच्यासाठी फोडी करतो त्याच प्रकारे फोडी करून घ्यायच्यात. नुसती कैरी जरी बघितली तरी तोंडाला पटकन पाणी येतं. तर प्रत्येकालाच कैरी आवडते, कोणच नसेल असं की कैरी आवडत नाही. तर हे बघा, या कैरीचे आता चौकोनी असे काप करून घ्यायचेत. नुसती जरी अशी कैरी मीठ लावून खाल्ली तरी ही मस्त लागते, पण यालाच थोडा मीठ मसाला लावला तर अजून छान लागते. तरी ते आता आपण हे चौकोनी काप करून घेतोय. तर मी इथे दोनच कैरी घेतलेले आहेत, तर जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे एकाच कैरीचे सुद्धा करू शकता तुम्ही. तर हे चार ते पाच दिवस सुद्धा फ्रीजमध्ये छान राहतात फोडी. तर हे बघा, आपली कैरी झालेली आहे आता कट करून. कैरी एका भांड्यात काढून घ्यायची आहेत आपल्याला आणि आता आपल्याला त्याच्यावर मसाले आणि फोडणी करून घ्यायची. मसालाही जास्त काही लावायची गरज नाही, फक्त मीठ आणि हळद जरी लावलं तरी ह्या फोडी एकदम टेस्टी लागतात. अर्धा चमचा हळद घालायचे आणि लाल तिखट घालायचे आपल्या आवडीनुसार, कमी जास्त. हिरवी मिरची जरी तुकडे करून घातले तेही छान लागते. तर इथे मी लाल मिरची पावडरच घातली. चवीपुरतं मीठ घालायचे आणि याला आता मिक्स करून घ्यायचे, चांगलं हलवून घ्यायच्यात ह्या फोडी. तर हे बघा, या प्रकारे मी असं हलवून घेते. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत भाजलेले शेंगदाण्याचा थोडासा कूट. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, असेही फोडी छान लागतात. तर मी एक चमचाभर एवढं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घातल्यावरही चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त दिसायलाच किती भारी दिसतात ह्या फोडी. आता याच्यावर आपण फोडणी करून घेणार आहोत. ह्या फोडी अशा करून ठेवायच्या आणि दोन तीन दिवसांनी जरी खाल्ल्या तर अगदी भारी लागतात आणि त्याच्यामध्ये मीठ मसाला मुरलेला असतो. फोडणीच्या पळीमध्ये आपण तेल गरम करून घेतलंय. तेल छान कडकडीत गरम झालंय, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की थोडासा हिंग घालायचा आहे आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. आणि लसूण थोडासा लाल झाला की ही फोडणी ह्या ह्या आंब्याच्या फोडीवर घालून घ्यायची. वास एवढा मस्त येतोय ना आणि मस्त फोडी तयार होतात. तर आता हे आपल्याला हलवून घ्यायचे.
तुम्हाला जर असे साध्या सोप्या रेसिपी बघायला आवडत असतील तर amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे बघा, मस्त फोडी तयार झालेल्या आहेत. अगदी तुम्ही डाळ भातासोबत जरी तोंडी लावायला घेतलं तरी मस्त लागतात. हे बघा, फोडी तयार आहेत. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.